सप्रेम जय महाराष्ट्र. आज भारत पाकिस्तान मॅच आहे. असं वाटलं होतं संपूर्ण महाराष्ट्रात, देशामध्ये खूप मॅच पाहण्यासाठी लगबग असेल, पण नाही. लगबग फक्त एकच आहे या महाराष्ट्रात आणि देशामध्ये सगळीकडे. उद्धव साहेबांनी परवा दिलेला आदेश, माझं कुंकू माझा देश, यासाठी लगबग आहे ती महिलांची. ते जात आहेत कुंकवाचा करंडा घ्यायला, तो रिकामा नाही, त्याच्यात कुंकू आणतायत, कुंकवाच्या पुड्या येत आहेत. आता त्या सगळ्या कुंकवाच्या पुड्या, कुंकवाचे करंडे सगळे एका ठिकाणी जमा होणार आणि ते जाणार पंतप्रधान मोदी साहेबांच्या कार्यालयामध्ये. आता का जाणार, का याचा हे अभियान राबवलं जात आहे, हे सगळ्यांना सर्वश्रुत आहे. मी माझ्या मित्राला सहज फोन केला. माझा मित्र मुंबईमध्ये राहतो. अरे म्हटलं राजू, आज काय भारत पाकिस्तान मॅच, मग काय आज रविवार सुट्टी, आज तर काय तुझा एन्जॉय असेल, सहज म्हणून त्याला विचारलं मी. तो म्हणे कसलं एन्जॉय वगैरे काय नाही, मी आणि माझी पत्नी आम्ही दोघं जणही सकाळी कुंकू घ्यायला गेलो होतो म्हणे. कुंकू घ्यायला गेलं तर शेजारीच एक दुकान होतं कपड्यांचं, तर त्या ठिकाणून बुरखे घालून तीन जण बाहेर पडलेत. ती काही बुटके होते एक सारखे, एक छोटासा मोठा बुटका थोडा जाडा, दोन छोटे छोटे बुटके. तर राजू मला सांगत होता का मला शंका अशी आली की का भानगड सर्कसमधले बुटके काही बुरखा घालून काही नवीन काही प्रयोग करतायत का काय. पण जेव्हा त्यांच्या पायाकडे बघितलं पायाकडे बघितलं तर लक्षात आलं का हे बुटके नसून हे चांगले नेते दिसत आहेत. पुढं गेल्यानंतर गाडी जेव्हा ते बसले त्यावेळेस तो टिल्ल्या, खरं पाहायला गेलं तर हे साले औरंगजेबाची अवलाद आहेत, हे साले अफजल खानाची अवलाद आहेत, ज्याचं मीठ खाल्लं, ज्याच्या ताटात जेवले, ज्याच्या नावाने वाढले, तर यांचा बाप एन्काउंटरमध्ये मारला गेला असता. हे हरामखोर साले आज शिवसेनेवर भुकताय, त्यांना भुकण्यासाठी सोडलंय. आज हा टिल्ल्या सांगतो आदित्य ठाकरे बुरखा घालून मॅच पाहतील. अरे हरामखोर, तुम्ही तीन बुटके, माझ्या मित्रानं सांगितलं तुझा बाप आणि तुम्ही दोघं भाऊ बुरखे घालून बाहेर पडलेत, तुम्हीच मॅच बघायला जाणार आहेत. इतकी हरामखोरी रक्तात नसावी. अरे ज्यांना मोठे केलं तुम्ही त्यांच्यावर भुकता. लक्षात ठेवा, माझं कुंकू माझा देश हे अभियान सुरू झालंय. तुमच्या खाली आग लागली ना म्हणून तुम्ही या भाषेत बोलतायत. खरं तर अफजल खानासारखं आणि औरंगजेबासारखं आहे ना तुम्हाला याच महाराष्ट्राच्या मातीत, हाच महाराष्ट्रातला हाच हीच रयत, हाच मतदार तुम्हाला आता गाडल्याशिवाय राहणार नाही. लक्षात घ्या, झालंय तुमचं, आता तुमचा घडा भरलाय. बघा चौका चौकात आज रविवार, काल उद्धव साहेबांनी, परवा उद्धव साहेबांनी आदेश दिला, तर आज चौका चौकात महिला गोळा होत आहेत, कुंकू गोळा होत आहेत, ते कुंकू साड्या चोळी बांगड्या सगळं गोळा होत आहेत.
अहो, आता हे पहलगामचा झालेला जो हल्ला आहे ते अजून जखमा ताज्या आहेत. त्या जखमा ताज्या असताना तुम्ही भारत पाकिस्तान मॅचसाठी काय इतके उत्सुक आहेत? म्हणजे तुम्ही जे घरातले मुस्लिम आहे त्या मुस्लिमांना तुम्ही देशद्रोही मानतात आणि तुम्ही बाहेरच्या मुस्लिमांना तुम्ही त्यांच्याशी मॅच खेळतात, त्यांच्याशी मैत्री वाढवण्याचे प्रयत्न करतात. जगाला नेमकं तुम्हाला दाखवायचं काय? इथल्या मुस्लिमांना शिव्या देऊन तुम्ही सत्तेत येतात, भोळ्या भाबड्या हिंदूंचे मतं तुम्ही घेतात, हरामखोरीपणा तुम्ही करतात. जनसुरक्षा विधेयक कायदा आणून तुम्ही पुन्हा एकदा तुम्हाला सेफ करून घेता, लक्षात घ्या. पण ही जनता आता सेफ होणार नाही. कारण बघा, पहिले श्रीलंका, नंतर बांगलादेश, नंतर नेपाळ. आता वेळ आपली येऊ नये या तुमच्या कारभारामुळे पुन्हा पुन्हा सांगतो. आणि टिल्ल्या बाद झालं, हे भुकू नको कुत्र्यासारखं. तू सेक्युरिटी घेऊन काय फिरतो, मोकळा फिर ना, मग दाखवतो तुला कोण अफजल खानाची अवलाद आहे. तू काय काय जे खान म्हणतो आम्हाला. अरे आमचं प्रेम आहेच आमच्या महाराष्ट्रातल्या हिंदुस्थानातल्या मुस्लिमांवर, ज्या मुस्लिमांचं या भारत देशावर प्रेम आहे. ज्यांचं नसल त्यांना आजही आम्ही गद्दार म्हणतो. तुम्ही काय हिंदुत्वाचा ठेका घेतला का काय? आज तुझे भुकला ना टिल्ल्या, तुझा जाहीर निषेध करण्याचा सुद्धा तू लायकीचा नाही, कारण तुझ्याकडे कोणी लक्षच देत नाही. आमचे उद्धव साहेब, आदित्य साहेब, संजयजी राऊत साहेब, विनायकजी राऊत साहेब हे यांना तुझ्याकडे बघायला सुद्धा वेळ नाहीये. तुझ्यासारख्या कुत्र्यांना, भुकणाऱ्या कुत्र्यांना आमच्यासारखे निष्ठावंत शिवसैनिक उत्तर द्यायला तयार आहेत आणि आम्ही आमच्या जीवाला सुद्धा घाबरत नाही, लक्षात ठेव. कारण आम्हाला आमच्या मातोश्रीनं, आमच्या शिवसेना प्रमुखांना सगळ्यात मोठं पद दिलं आहे शिवसेनेचं शिवसेना, शिवसैनिक म्हणून. हे चार अक्षराची शिवसेना जी आहे ना, तिच्या विचारांवर चालणारे आम्ही शिवसैनिक आहे ना. आम्हाला आमदार नको ना खासदार पद नको ना काही नको. त्याच्यामुळं आमच्या मनामध्ये कधी गद्दारी करण्याचा प्रश्नच येणार नाही. आम्हाला सर्वसामान्य शिवसैनिक एक पद बाद झालं. हरामखोराहो, तुम्हाला एवढं दिलं, एवढ्या प्रॉपर्टी आल्या कुठून तुमच्या? तुमचा बाप जर एन्काउंटरमध्ये मारला जाणार असलं तर तुमच्याकडे एवढी प्रॉपर्टी आजपर्यंत आली कशी? याच्या पलीकडे जास्त भाषेत सुद्धा बोलू शकतो. आम्ही सक्षम आहे. तुम्ही आम- आमच्यासारखे निष्ठावंत शिवसैनिक तुला उत्तर द्यायला सक्षम आहे. आता आम्हाला सुद्धा ईट आला तुझा, कारण तुझं तू केलेले आरोप कोणीही बघत नाही. तुझी ती लायकी नाही, तुझी तर उंची नाहीच आहे, हे साऱ्या जगाला माहिती आहे. पण तुझ्या विचारांची सुद्धा उंची नाही, तुझीच काय, तुझ्या अख्ख्या कुटुंबाची तीन बुटक्यांची सुद्धा उंची नाही. फक्त पदासाठी, फक्त राजकारणासाठी, फक्त संपत्ती वाचवण्यासाठी, तुरुंगात जायचं नाही याच्यासाठी तुम्ही पक्ष बदललेत. काँग्रेसमध्ये गेले तेव्हा तुम्ही बीजेपीला शिव्या दिल्यात, आता बीजेपीमध्ये गेले तर काँग्रेसला शिव्या देत आहेत. अशी तर दलबदलूची अवलाद तुमची.
जा बुरखे घालून तिघे बुटके जा, मॅच बघा, भारत पाकिस्तान मॅच बघा, घ्या आनंद. त्यातून जे पैसे येतील ना सगळे तुम्ही कमवा. एकनाथ शिंदेचे चिरंजीव श्रीकांत शिंदे, तुम्ही पैसे कमवा. अजितदादा पवारांचा चिरंजीव, तुम्ही पैसे कमवा. तुम्हीच मॅचेस बघा, तुम्हीच फोटो काढा, तुम्हीच तो आनंद घ्या. तुम्हीच या देशाशी गद्दारी करताय, लक्षात घ्या. आणि तुम्ही खऱ्या अर्थानं या देशामध्ये अराजकता माजवताय, लक्षात घ्या. या देशात तुम्ही खऱ्या अर्थानं वादंग तुम्ही उठवताय. अहो, इतक्या ताज्या जखमा असताना, पहलगाममध्ये इतका मोठा हल्ला झाला असताना, आमच्या महिलांचं कुंकू पुसलं गेलं असताना तुम्हाला भारत पाकिस्तान मॅच कशासाठी खेळायची आहे? फक्त जुगार आणि जुगारातून पैसा. आता मी काल सोशल मीडियावर आजच्या आंदोलनाची पोस्ट टाकली तर काही माझ्या मित्रांनी किंवा काही विरोधक असतील त्यांनी त्याच्यावर कमेंट केलेत का क्रिकेटचं जुगार आणि देशाबद्दलची भावना हा वेगळा वेगळा विषय. अरे बाबा, कसा वेगळा विषय? तुमच्या माझ्या महिलांचं नाही कुंकू पुसलं गेलं ना, हे दुसऱ्याच्या घरातलं कुंकू पुसलं गेलंय, त्यामुळे तुम्हाला दुःख कमी आहे. उद्या आपल्या घरात जर ही परिस्थिती झाली असती तर, तुमच्या माझ्या बहिणीचं जर कुंकू पुसलं गेलं असतं तर, छत्रपती शिवाजी महाराज शेजारच्या घरात जन्माला यावे खरे बाबा होते. कमेंट करताना सुद्धा आपण माझ्या मित्रांना लाज वाटली पाहिजे. भारत पाकिस्तान मॅच हा जुगार तर आहेच, एक करमणूक तर आहेच, अरे पण आपल्या भावनांशी ते खेळतायत, लक्षात घ्या मित्रांनो. फक्त पैसा कमवण्यात हे लोक मग्न आहेत. आता तो जय शाह जाणार, हे लोक गद्दार नाहीत का मग? आज तो तू टिल्ल्या तू सांगतो का बघ आदित्य ठाकरे बुरखा घालून मॅच पाहायला जातील? तुझी लायकी काय बोलायची? अरे बुरखे तर तुम्ही घेतलेत. तुम्ही जेव्हापासून तुम्ही शिवसेना सोडली ना तेव्हापासून तुम्ही बुरखे घातले, तुमचे बुरखे फाटत फाटत गेलेत. आम्हाला आजही राग आहे त्या मुस्लिमांचा जे पाकिस्तानी जे पाकिस्तानी अतिरेकी कारवाई करतात त्या मुसलमानांचा आम्हाला राग आहे. आम्हाला त्या मुसलमानांचा राग आहे जे भारतात राहून महाराष्ट्रात राहून जे आमच्याशी जर गद्दारी करत असेल त्या मुसलमानांचा आम्हाला राग आहे. पण आम्हाला त्या मुसलमानांवर प्रेम आहेच जे भारत देशावर, या मातीवर, या महाराष्ट्राच्या मातीवर, छत्रपती शिवरायांच्या विचारांवर, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब यांच्या संविधानावर ज्यांचा विश्वास आहे, ज्यांची श्रद्धा आहे, अशा मुसलमानांवर आम्ही प्रेम करणार आणि त्यांना सोबत घेणार आणि त्यांना सोबत घेऊन चालणार. तुमच्यासारखं नकली आमचं हिंदुत्व नाही. फक्त मतासाठी आमचं हिंदुत्व नाही. आमचं हिंदुत्व आहे सगळ्यांना सोबत घेऊन चालणं. ज्या देशात राहतात ते सगळे हिंदू आहेत, मग तो कुठल्या पोट जातीतल्या समाजातला असो, कुठल्या समाजातला असो.
आजच्या या भारत पाकिस्तान मॅचला आमचा विरोध आहे, तो विरोध राहणार. आणि नुसता विरोध नाही हो, रोज सरहद्दीवर आपला सैनिक मरतोय. आमच्या माता भगिनींचं कुंकू तर पुसल्या जात आहेत, पण ज्या बहिणी आमच्या ज्यांचे नवरे आर्मीमध्ये आहेत, रोज कुणी ना कुणी धारातीर्थ पडतंय आणि त्या आमच्या बहिणीचं कुंकू पुसलं जातंय, त्याचा विचार कोण करणार? भारत पाकिस्तान चार पाच तासाची मॅच बघून तुम्ही करमणूक कराल, सगळे आनंदात, भारत जिंकला सगळे आनंदात फटाके वाजवतील, पण आमच्या ज्या बहिणी आहेत, आमच्या ज्या माता ज्यांचं कुंकू पुसलं गेलंय, त्यांच्या डोळ्यातले जेव्हा अश्रू निघतील त्या अश्रू पुसायला कोण जाणार हो? फटाके वाजवणारे जाणार, मॅच पाहणारे जाणार का सामना रंगवणारे ही भारतीय जनता पार्टी एनडीएचं सरकार जाणार? ते आमच्या माता भगिनी तशाच एका कोपऱ्यामध्ये बसून रडतील. त्यांना मॅचशी घेणं नाही हो, त्यांचा नवरा मेलाय, त्यांचा मुलगा मेलाय. काय कोणासाठी मेला? या देशासाठी मेला. या देशाच्या सरहद्दीवर ते रक्षण करतायत म्हणून तुम्ही आराम करा हो. आज देशामध्ये तुम्ही हे सगळं जे बाईट वगैरे देतायत ना, जे बघणारे सुद्धा, मला बघणाऱ्यांचा सुद्धा राग येतोय. का भारत पाकिस्तानची मॅच आपण बघायची? जर कोणी बघितलं ते तर का टीआरपी वाढायला लोकांचा? आपले खेळाडू सुद्धा, आपल्या खेळाडूंना सुद्धा लाज वाटली पाहिजे, आपण पाकिस्तानशी का मॅच खेळावी? बाबा पैसे कमवायला तुम्हाला अनेक स्रोत आहेत, जाहिरातीमधून तुम्ही करोडो रुपये कमवतात, पण मॅच खेळून आमच्या बहिणींचं जे कुंकू पुसलं गेलं, आमच्या मातांचं कुंकू पुसलं गेलंय, आमचे जे लहान लहान भाचे, आमचे जे पुतणे आहेत, सगळे पोरके झालेत, त्यांच्याकडे कोण लक्ष देईल? म्हणून मी आजच्या या भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्याचा पुन्हा एकदा निषेध करतो. आणि ज्या माझ्या माता भगिनी रस्त्यावर येऊन आज कुंकू गोळा करतायत, ते कुंकू पंतप्रधान मोदी यांच्या कार्यालयाला जाणार. पंतप्रधान साहेब, आपल्याला सुद्धा या गोष्टीची लाज वाटली पाहिजे, शरम वाटली पाहिजे. मी एक भारताचा नागरिक म्हणून, मी एक उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा शिवसैनिक म्हणून, एक नागरिक म्हणून, एक निष्ठावंत भारतीय म्हणून, एक निष्ठावंत शिवसैनिक म्हणून तुमचा या भारतीय जनता पार्टीचा इंडियाचा भारत पाकिस्तान क्रिकेट सामना लावल्यामुळं तुमचा मी निषेध व्यक्त करतो. तुम्ही भारतीय जे धारातीर्थ पडलेलं सैन्य आहे, ज्या दिवशी आमच्या झालेल्या ज्या माता भगिनीचं कुंकू पुसले गेलंय त्यांचा विचार तुम्ही केला नाही, तुम्ही या मॅचेस भरवल्यात, त्याचा पुन्हा एकदा जाहीर निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान, भारत माता की जय, जय शिवराय, जय श्रीराम.